स्वागत आहे. आज आपल्याकडे ना स्रोतांचा एक संच आहे, म्हणजे प्रश्नोत्तर स्वरूपात बरीच माहिती आहे यात.
हो.
आणि ही सगळी माहिती संगणक, इंटरनेट आणि काही विशिष्ट प्रणालींशी संबंधित दिसते आहे. तर आज आपण याचा जरा सखोल आढावा घेऊया.
नमस्कार. हो, अगदी बरोबर आहे. म्हणजे यात बऱ्याच तांत्रिक गोष्टी आहेत, संकल्पना आहेत, काही सिस्टीम्सचा पण उल्लेख आहे.
हो, आपला उद्देश फक्त हे शब्द समजून घेणं नाहीये, तर आजच्या डिजिटल जगात या सगळ्या गोष्टींचं महत्त्व काय आहे हे पण आपल्याला बघायचं आहे.
बरोबर. चला तर मग जरा खोलवर शिरूया यात आणि बघूया काय काय महत्वाचं मिळतंय आपल्याला.
उत्तम. सुरुवात कुठून करायची? मला वाटतं इंटरनेट कसं चालतं किंवा ऑनलाईन सुरक्षित कसं राहायचं आणि संगणकाच्या अगदी बेसिक गोष्टी यावर बोलूया आधी.
हो. सुरुवात इंटरनेटच्या मूलभूत गोष्टींपासून करूया. म्हणजे स्रोतांमध्ये WWW आणि URLचा उल्लेख खूप वेळा आलाय.
हो, करूया की. तर WWW म्हणजे वर्ल्ड वाईड वेब. हे लक्षात घ्या की WWW म्हणजे इंटरनेट नाही.
अच्छा. हो, इंटरनेट हे मोठं जाळं आहे ज्यावर WWW वसलेलं आहे. WWW म्हणजे काय, तर इंटरनेटवर असलेल्या ज्या कोट्यवधी वेबसाईट्स आहेत, पानं आहेत, त्यांचं एक जाळं, जिथे माहिती एकमेकांशी लिंक केलेली असते. आणि URL म्हणजे युनिफॉर्म रिसोर्स लोकेटर. आता सोप्या भाषेत सांगायचं तर, जसं आपल्या घराचा पत्ता असतो ना, तसा हा वेबवर असलेल्या प्रत्येक वेबसाईटचा किंवा अगदी एखाद्या फाईलचा पण एकमेव पत्ता असतो.
हो.
म्हणजे समजा www.google.com हा एक URL झाला.
अच्छा, म्हणजे URL हा झाला वेबसाईटचा पत्ता. पण मग एक मिनिट, स्रोतांमध्ये IP ॲड्रेसचा पण उल्लेख आहे. मग हे URL आणि IP address यात काय फरक आहे?
हा चांगला प्रश्न आहे. बघा, आपण माणसं नावं लक्षात ठेवायला सोपी जातात आपल्याला, बरोबर? जसं google.com.
हो.
पण संगणक आणि नेटवर्कमधली उपकरणं ते एकमेकांना आकड्यांच्या भाषेत ओळखतात आणि हा आकड्यांचा पत्ता म्हणजेच IP address, म्हणजे इंटरनेट प्रोटोकॉल ॲड्रेस.
ओके.
तर प्रत्येक URL किंवा डोमेन नावामागे एक विशिष्ट IP address असतोच असतो.
पण मग मी जेव्हा ब्राउझरमध्ये google.com असं नाव टाकते, तेव्हा ते त्या आकड्यांपर्यंत, म्हणजे योग्य वेबसाईटपर्यंत कसं पोचतं? इथेच DNSची भूमिका येते का? कारण त्याचाही उल्लेख आहे स्रोतांमध्ये.
अगदी बरोबर पकडलं. DNS म्हणजे डोमेन नेम सिस्टम. आपण याला ना इंटरनेटची फोन डिरेक्टरी समजू शकतो.
अच्छा, फोन डिरेक्टरी.
हो, म्हणजे कसं, आपण जेव्हा ब्राउझरमध्ये URL type करतो, म्हणजे ते नाव google.com, तेव्हा DNS काय करतं की त्या वाचायला सोप्या नावाला त्याच्याशी जोडलेल्या आकडे IP ॲड्रेसमध्ये रूपांतरित करतं.
ओके.
आणि मग आपलं डिव्हाइस त्या IP ॲड्रेसवर असलेल्या सर्व्हरशी संपर्क साधतं आणि आपल्याला ती वेबसाईट आपल्या स्क्रीनवर दिसते. DNS नसतं ना, तर आपल्याला ते क्लिष्ट आकडे लक्षात ठेवावे लागले असते.
अरे वा, म्हणजे DNSमुळे आपलं आयुष्य खरंच खूप सोपं झालं आहे. अच्छा, तुम्ही ब्राउझरचा उल्लेख केलात. हे वेब ब्राउझर नेमकं काय करतं आणि आपण माहिती शोधायला जे सर्च इंजिन वापरतो ते यापेक्षा वेगळं आहे का?
हो, दोन्ही वेगळ्या गोष्टी आहेत. ब्राउझर म्हणजे जसं क्रोम आहे, फायरफॉक्स आहे, सफारी आहे. हे एक सॉफ्टवेअर आहे, एक प्रोग्राम आहे जो आपल्याला वर्ल्ड वाईड वेबवरच्या वेबसाईट्स बघायला आणि वापरायला मदत करतो. तो URL वापरून वेबसाईट्स आपल्यासाठी आणतो आणि आपल्या स्क्रीनवर दाखवतो.
ठीक आहे.
आणि दुसरीकडे सर्च इंजिन, जसं की गुगल, बिंग, हे स्वतःच एक वेबसाईट किंवा सेवा आहे. त्याचं काम काय, तर इंटरनेटवरच्या प्रचंड माहितीमधून आपल्याला हवी असलेली माहिती किंवा वेबसाईट शोधून काढायला मदत करणं. आपण सर्च इंजिनमध्ये काही शब्द टाकतो आणि ते आपल्याला संबंधित वाटणाऱ्या पानांची एक यादी देतात.
स्पष्ट झालं आता. आता जरा एका अत्यंत महत्त्वाच्या विषयाकडे वळूया, ऑनलाईन सुरक्षा. आजकाल आपण याबद्दल खूप ऐकतो.
हो, खूप महत्वाचं आहे.
स्रोतांमध्ये फिशिंग या शब्दावर खूप भर दिला गेला आहे. काय आहे हे नेमकं आणि इतकं धोकादायक का मानलं जातं याला?
फिशिंग हा सायबर गुन्हेगारीचा एक खूप, काय म्हणतात त्याला, कॉमन प्रकार आहे. यात काय होतं, फसवे ईमेल येतात किंवा मेसेजेस येतात किंवा अगदी बनावट वेबसाईट्स पण असतात. आणि यांचा वापर करून लोकांची अत्यंत संवेदनशील माहिती, म्हणजे पासवर्ड, बँकेचे तपशील, क्रेडिट कार्ड नंबर, हे सगळं चोरण्याचा प्रयत्न केला जातो.
अरे बापरे.
आणि गंमत म्हणजे हे हल्ले यशस्वी होतात कारण ते आपल्या भावनांवर खेळतात, म्हणजे आपल्याला घाई करायला लावतात. कसं?
म्हणजे असं सांगतात की तुमचं खातं आता ब्लॉक होईल किंवा कोणीतरी ओळखीच्या व्यक्तीच्या नावाने, बँकेच्या नावाने मेसेज पाठवतात.
हां हां
आणि मग आपण घाईघाईत विचार न करता क्लिक करतो किंवा माहिती देऊन टाकतो.
अरे देवा.
म्हणजे ही केवळ तांत्रिक नाही, तर एक प्रकारची मानसशास्त्रीय फसवणूक पण आहे. मग यापासून स्वतःला वाचवायचं कसं? म्हणजे एखादी वेबसाईट सुरक्षित आहे की नाही हे कसं ओळखायचं? तुम्ही HTTPSचा उल्लेख केला होता, नाही, स्रोतांमध्ये आहे. त्याचा काय संबंध आहे?
हो, अगदी. हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. जेव्हा आपण कोणतीही वेबसाईट उघडतो, विशेषतः जिथे आपण आपली वैयक्तिक माहिती देणार असू किंवा काही व्यवहार करणार असू.
हो, जसं बँकिंग किंवा शॉपिंग.
अगदी. तेव्हा ब्राउझरच्या ॲड्रेस बारमध्ये जिथे वेबसाईटचा पत्ता दिसतो, तिथे URLच्या सुरुवातीला HTTP आहे की HTTPS आहे हे तपासायला हवं. यातला जो S आहे ना, त्याचा अर्थ आहे सिक्युअर, म्हणजे सुरक्षित. हे HTTPS connection कशामुळे मिळतं, तर SSL TLS नावाचं एक सुरक्षा तंत्रज्ञान आहे.
SSL TLS?
हो, सिक्युअर सॉकेट्स लेअर किंवा ट्रान्सपोर्ट लेअर सिक्युरिटी.
हे तंत्रज्ञान काय करतं की आपला ब्राउझर आणि वेबसाईटचा सर्व्हर यांच्यात जी माहितीची देवाणघेवाण होते ती एन्क्रिप्टेड म्हणजे सांकेतिक भाषेत करतं.
अच्छा, म्हणजे कोणी मध्ये बघितलं तरी कळणार नाही.
बरोबर. जरी कोणी मध्ये ती माहिती चोरण्याचा प्रयत्न केला तरी त्यांना ती वाचता येत नाही. त्यामुळे ऑनलाईन बँकिंग किंवा खरेदीसाठी HTTPS असणं हे खूप खूप गरजेचं आहे.
म्हणजे पत्त्यावर लक्ष ठेवायचं, एस आहे का बघायचं. ही झाली एक प्रकारची खात्री. पण फिशिंग सोडून अजूनही धोके आहेत ना? म्हणजे malware, virus, ransomware, Trojan horse असे शब्द पण आहेत स्रोतांमध्ये. हे सगळे काय प्रकार आहेत आणि फायरवॉल यांपासून कसं वाचवतं?
हो, मालवेअर हा एक छत्री शब्द आहे असं समजा. मिलिशियस सॉफ्टवेअर म्हणजे हानिकारक सॉफ्टवेअर. यात अनेक प्रकारचे वाईट प्रोग्राम्स येतात. व्हायरस स्वतःच्या कॉपी बनवून पसरतो आणि आपल्या सिस्टमला नुकसान पोचवतो. रॅन्समवेअर काय करतं, तुमच्या फाईल्सना लॉक करून टाकतं, एन्क्रिप्ट करतं आणि त्या परत मिळवण्यासाठी तुमच्याकडे खंडणी मागतं.
अरे देवा.
आणि ट्रोजन हॉर्स हे एखाद्या चांगल्या उपयोगी सॉफ्टवेअरसारखं दिसतं, पण प्रत्यक्षात ते तुमच्या सिस्टममध्ये मागच्या दाराने येतं आणि नुकसान करतं किंवा तुमची माहिती चोरतं.
बापरे, खूपच वेगवेगळे प्रकार आहेत.
हो, आणि या सगळ्यांपासून बचावासाठी फायरवॉल ही एक महत्त्वाची सुरक्षा भिंत आहे. ती तुमच्या कम्प्युटर किंवा नेटवर्क आणि बाहेरचं इंटरनेट जग यांच्यामध्ये उभी राहते आणि ती अनधिकृत प्रवेश किंवा संशयास्पद डेटाला आत येण्यापासून किंवा बाहेर जाण्यापासून थांबवते. पण एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी, फायरवॉल एकटा पुरेसा नाही. एक चांगलं आणि महत्त्वाचं म्हणजे अपडेटेड अँटीव्हायरस सॉफ्टवेअर असणंही तितकंच गरजेचं आहे, कारण ते या मालवेअरला ओळखतं आणि काढून टाकतं.
ठीक आहे. म्हणजे फायरवॉल आणि अँटीव्हायरस हे दोघे महत्वाचे संरक्षक झाले. आता दुसरी गोष्ट, आपण जेव्हा वेबसाईट्स वापरतो तेव्हा कुकीज आणि कॅशे या गोष्टी सारख्या समोर येतात. नोटिफिकेशन्स येतात त्यांच्या. त्या काय करतात नक्की आणि त्यांचा आपल्या गोपनीयतेशी काही संबंध आहे का?
हो, कुकीज म्हणजे छोट्या टेक्स्ट फाईल्स असतात ज्या वेबसाईट्स आपल्या ब्राउझरमध्ये साठवतात.
ब्राउझरमध्ये?
हो, यात काय असतं तर वापरकर्त्याची पसंती, म्हणजे समजा तुम्ही भाषा निवडली असेल तर ती, किंवा तुम्ही लॉग इन केलं असेल तर त्याची स्थिती, किंवा शॉपिंग कार्टमध्ये काही टाकलं असेल तर त्या वस्तू, अशी माहिती असते. यामुळे काय होतं की पुढच्या वेळी तुम्ही ती वेबसाईट उघडलीत तर अनुभव अधिक सोपा आणि पर्सनलाइज्ड वाटतो. आणि कॅशेमध्ये काय होतं तर वेबसाईटचे काही भाग, जसं की इमेजेस, कोड फाईल्स, हे तात्पुरते तुमच्या डिव्हाइसवर साठवले जातात. याचा फायदा काय की ती वेबसाईट तुम्ही परत उघडली तर ती खूप लवकर लोड होते, कारण सगळं काही परत इंटरनेटवरून डाउनलोड करावं लागत नाही. आता दोन्ही गोष्टींचा उद्देश तसा वापरकर्त्याचा अनुभव सुधारणे हाच आहे, पण हो, कुकीजमुळे गोपनीयतेचे काही प्रश्न नक्कीच निर्माण होऊ शकतात.
कसे?
कारण काही कुकीज, विशेषतः ज्यांना थर्ड पार्टी कुकीज म्हणतात, त्या तुम्ही वेगवेगळ्या वेबसाईट्सवर काय काय बघता यावर लक्ष ठेवू शकतात.
अरे!
हो, आणि मग त्या माहितीच्या आधारावर तुम्हाला टार्गेटेड जाहिराती दाखवल्या जातात. म्हणूनच ब्राउझरच्या सेटिंग्जमध्ये जाऊन कुकीज मॅनेज करण्याचा किंवा वेळोवेळी त्या साफ करण्याचा पर्याय असतो.
अच्छा. तुम्ही म्हणालात की कुकीज आणि कॅशे मॅनेज करता येतात. काही जण विचार करतात की इन्कॉग्निटो मोड वापरला की मग या सगळ्याचा त्रास होत नाही. त्यांनी नक्की काय होतं? तो खरंच आपल्याला पूर्णपणे निनावी ठेवतो का?
हा एक खूप मोठा गैरसमज आहे लोकांमध्ये. इन्कॉग्निटो किंवा प्रायव्हेट ब्राउझिंग मोड जेव्हा वापरलं ना, की ब्राउझर तुमचा त्या सेशनचा ब्राउझिंग इतिहास, तुम्ही काय सर्च केलं ते आणि नवीन तयार झालेल्या कुकीज तुमच्या डिव्हाइसवर सेव्ह करत नाही. म्हणजे तुम्ही तो मोड बंद केला की ते सगळं आपोआप डिलीट होतं. पण याचा अर्थ असा अजिबात नाहीये की तुम्ही इंटरनेटवर पूर्णपणे अदृश्य किंवा निनावी झाला आहात. नाही, तुमची इंटरनेट सेवा पुरवणारी कंपनी म्हणजे ISP, तुम्ही ज्या वेबसाईट्सना भेट देता त्या वेबसाईट स्वतः आणि जर तुम्ही ऑफिस किंवा शाळेच्या नेटवर्कवर असाल तर तिथले ॲडमिनिस्ट्रेटर, हे लोक तुमची ऑनलाईन ॲक्टिव्हिटी तरीही पाहू शकतात.
अरे च्छा.
त्यामुळे पूर्ण गोपनीयतेसाठी इनकॉग्निटो मोड हा उपाय नाही. तो फक्त तुमच्या डिव्हाइसवर स्थानिक पातळीवर इतिहास लपवतो.
अच्छा, म्हणजे इन्कॉग्निटो मोड फक्त लोकल लेव्हलला काम करतो, हे लक्षात ठेवायला हवं. आता सुरक्षेच्या बाबतीत आणखी एका गोष्टीचा उल्लेख स्रोतांमध्ये खूप वेळा आलाय, टू फॅक्टर ऑथेंटिकेशन, 2FA.
हो, 2FA.
हल्ली अनेक ठिकाणी आपल्याला 2FA set करायला सांगतात, पण अनेकांना ते जरा किचकट वाटतं. म्हणजे पासवर्ड पुरेसा नाही का? ते खरंच इतकं महत्वाचं आहे?
हो, खूप खूप महत्वाचं आहे आजच्या काळात. विचार करा, तुमचा पासवर्ड म्हणजे काय? तुमच्या घराच्या दाराला असलेलं एक कुलूप समजा. पण जर कोणाला चावी मिळाली, म्हणजे समजा तुमचा पासवर्ड लीक झाला. सिक्युरिटी लेअर जोडणं.
अजून एक स्तर.
हो, यात काय होतं, तुम्ही लॉग इन करताना पासवर्ड टाकता, पण त्यानंतर तुम्हाला तुमची ओळख दुसऱ्या एका पद्धतीने पण पटवून द्यावी लागते. हा दुसरा घटक सहसा तुमच्याकडे असलेल्या एखाद्या गोष्टीवर आधारित असतो.
म्हणजे?
म्हणजे जसं की तुमच्या मोबाईलवर आलेला OTP, म्हणजे वन टाइम पासवर्ड, किंवा मग बायोमेट्रिक, म्हणजे तुमचं फिंगरप्रिंट किंवा चेहरा, किंवा एखादं ऑथेंटिकेटर ॲप असतं ते. यामुळे काय होतं, जरी तुमचा पासवर्ड कोणाला कळाला तरी त्या दुसऱ्या घटकाशिवाय ते तुमच्या खात्यात घुसू शकत नाहीत. त्यामुळे ऑनलाईन बँकिंग आणि इतर जी महत्त्वाची खाती आहेत त्यांच्यासाठी 2FA वापरणं म्हणजे सुरक्षेच्या दृष्टीने एक खूप मोठी आणि आवश्यक पायरी आहे.
पटलं.
अर्थात याचा अर्थ असा नाही की पासवर्ड महत्त्वाचा नाही. मजबूत युनिक पासवर्ड वापरणं, म्हणजे ज्यात capital letters, small letters, numbers, special symbols असतील, हे सुद्धा तितकंच आवश्यक आहे.
हे अगदी पटलं. 2FA म्हणजे सुरक्षेची दुसरी भिंतच जणू.
आता विषय थोडा बदलूया का? इंटरनेटच्या सकारात्मक आणि प्रभावी वापराकडे येऊया. स्रोतांमध्ये क्लाउड कम्प्युटिंग आणि क्लाउड स्टोरेज यावर पण बराच भर दिसतोय. काय आहेत या संकल्पना आणि त्याचे फायदे काय?
हो, क्लाउड स्टोरेज म्हणजे तुमचा डेटा, म्हणजे तुमच्या फाईल्स, फोटोज, डॉक्युमेंट्स हे तुमच्या स्वतःच्या डिव्हाइसवर, म्हणजे कॉम्प्युटरच्या हार्ड डिस्कवर किंवा पेनड्राईव्हवर साठवण्याऐवजी इंटरनेटवर दूर कुठेतरी असलेल्या मोठ्या सर्व्हर्सवर साठवणे.
ओके, म्हणजे जसं गुगल ड्राईव्ह किंवा ड्रॉपबॉक्स.
अगदी बरोबर. Google Drive, Dropbox, Microsoft OneDrive ही त्याची काही प्रसिद्ध उदाहरणं आहेत. याचा सर्वात मोठा फायदा काय, तर तुम्ही तुमचा डेटा कुठल्याही डिव्हाइसवरून, जगाच्या कुठल्याही कोपऱ्यातून फक्त इंटरनेट कनेक्शन असेल तर ॲक्सेस करू शकता.
हे खरंय.
आणि दुसरं म्हणजे समजा तुमचा स्थानिक डिव्हाइस खराब झाला तरी तुमचा डेटा त्या क्लाउडवर सुरक्षित राहतो.
बरोबर.
आणि क्लाउड कम्प्युटिंग ही याहून थोडी मोठी संकल्पना आहे. यात फक्त डेटा स्टोरेज नाही, तर सॉफ्टवेअर ॲप्लिकेशन्स आणि प्रोसेसिंग पॉवरसुद्धा इंटरनेटवरून सेवा म्हणून वापरता येते.
म्हणजे?
म्हणजे तुम्हाला तुमच्या कम्प्युटरवर एखादा महागडं सॉफ्टवेअर इन्स्टॉल करायची गरज नाही. ते तुम्ही थेट क्लाउडवरून वापरू शकता. यामुळे लहान व्यवसाय आणि अगदी व्यक्तींनासुद्धा शक्तिशाली तंत्रज्ञान वापरणं शक्य झालं आहे.
हे खरंच खूप सोयीचं आणि पॉवरफुल वाटतंय. आता स्रोतांमध्ये ना इंटरनेटच्या वेगवेगळ्या उपयोगांची मोठी यादीच दिली आहे. म्हणजे संवाद साधायला ईमेल, शिक्षणासाठी ऑनलाईन प्लॅटफॉर्म्स, खरेदीसाठी ई-कॉमर्स, बँकिंग व्यवहार, सरकारी सेवांसाठी ई-गव्हर्नन्स आणि अर्थातच सोशल मीडिया. या सगळ्यांमधून काय चित्र दिसतंय आपल्याला?
यातून हे अगदी स्पष्ट होत आहे की इंटरनेट आता फक्त मनोरंजनाचं किंवा माहिती मिळवण्याचं साधन राहिलेलं नाहीये. ते आपल्या जीवनाच्या जवळजवळ प्रत्येक पैलूमध्ये खोलवर रुजलं आहे.
हो, खरंय.
शिक्षण क्षेत्रात तर मोठी क्रांतीच झाली असं म्हणायला हरकत नाही. ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म्स आहेत, कोर्सेरा, खान अकॅडमीसारखे आणि MOOCs आहेत, म्हणजे मॅसिव्ह ओपन ऑनलाईन कोर्सेस. यांच्यामुळे ज्ञानाची दारं खऱ्या अर्थाने सगळ्यांसाठी खुली झाली आहेत. ई गव्हर्नन्समुळे सरकारी सेवा जास्त सोप्या, जलद आणि पारदर्शक झाल्या आहेत. रांगेत उभं राहायची गरज कमी झाली आहे.
हो, हे तर अनुभवलं आहे.
ई कॉमर्सने तर खरेदीची पद्धतच बदलून टाकली आहे आणि सोशल मीडियाने लोकांना जोडलं आहे. पण त्याचबरोबर त्याचा जबाबदारीने वापर करणं आणि आपली प्रायव्हसी जपणं किती महत्त्वाचं आहे, हे पण यातून समोर येत आहे. या सगळ्याचा प्रभावीपणे आणि सुरक्षितपणे वापर करता यावा यासाठी डिजिटल साक्षरता, म्हणजे डिजिटल साधनांचा योग्य वापर करण्याची क्षमता असणं आजच्या काळात खूप गरजेचं झालं आहे.
अगदी खरंय. डिजिटल साक्षरतेशिवाय आजच्या जगात वावरणं खरंच कठीण आहे. आता अगदी थोडक्यात संगणकाच्या काही मूलभूत घटकांबद्दल बोलूया का, ज्यांचा उल्लेख स्रोतांमध्ये आहे?
जसं की CPU, RAM, operating system OS आणि सॉफ्टवेअर, हे सगळे मिळून कॉम्प्युटर कसा चालतो.
हो, हे सगळे घटक कॉम्प्युटरच्या कामासाठी अत्यावश्यक आहेत आणि ते एकमेकांवर अवलंबून पण असतात. CPU म्हणजे सेंट्रल प्रोसेसिंग युनिट. याला आपण कॉम्प्युटरचा मेंदू म्हणू शकतो.
मेंदू?
हो, कारण हे सगळी गणना म्हणजे कॅल्क्युलेशन्स आणि प्रक्रिया म्हणजे प्रोसेसिंग करतं. आपण ज्या सूचना देतो त्यावर ते काम करतं. रॅम म्हणजे रँडम ॲक्सेस मेमरी. ही कॉम्प्युटरची वेगवान पण तात्पुरती मेमरी आहे.
तात्पुरती म्हणजे?
म्हणजे जेव्हा आपण एखादा प्रोग्रॅम किंवा फाईल उघडतो तेव्हा ती रॅममध्ये लोड होते, जेणेकरून CPU तिला पटकन वापरू शकेल. पण कॉम्प्युटर बंद केला की रॅममधला डेटा निघून जातो. रॅम जितकी जास्त तितका कॉम्प्युटर एकावेळी जास्त कामं सहजपणे करू शकतो.
अच्छा.
मग आहे ऑपरेटिंग सिस्टीम म्हणजे OS, जसं की विंडोज, मॅकओएस, लिनक्स. हे एक खूप महत्त्वाचं सॉफ्टवेअर आहे. ते काय करतं तर कॉम्प्युटरचं हार्डवेअर म्हणजे त्याचे भौतिक भाग, जसे की कीबोर्ड, मॉनिटर, CPU आणि बाकीचे सॉफ्टवेअर ॲप्लिकेशन्स यांच्यात समन्वय साधण्याचं आणि त्यांचं मॅनेजमेंट करण्याचं काम करतं. या OS शिवाय आपण कॉम्प्युटर वापरूच शकणार नाही.
ओके.
आणि सॉफ्टवेअर म्हणजे विशिष्ट काम करण्यासाठी बनवलेले प्रोग्रॅम्स किंवा ॲप्लिकेशन्स, जसं की word processor, web browser, games वगैरे. आपण असं म्हणू शकतो की हार्डवेअर म्हणजे शरीर, तर सॉफ्टवेअर म्हणजे त्यातला आत्मा किंवा सूचना.
हार्डवेअर आणि सॉफ्टवेअरची सांगड छान स्पष्ट केलीत. आता आपण आपल्या चर्चेच्या शेवटच्या टप्प्याकडे येऊया. आपल्या स्रोतांमध्ये ना सरळ आणि UDISE plus, UDISE plus सारख्या काही विशिष्ट प्रणालींवर बरेच प्रश्न आहेत.
हो, आहेत.
या बहुधा शाळा आणि शिक्षण प्रशासनाशी संबंधित दिसतात. यांचा नेमका उद्देश काय आहे आणि त्या काय दर्शवतात?
हो, सारळ आणि UDISE plus म्हणजे Unified District Information System for Education Plus या भारतात शिक्षण प्रशासनासाठी वापरल्या जाणाऱ्या खूप महत्त्वाच्या प्रणाली आहेत. यांचा मुख्य उद्देश काय तर शाळा, विद्यार्थी आणि शिक्षक यांच्याशी संबंधित प्रचंड मोठ्या प्रमाणावरचा डेटा इलेक्ट्रॉनिक पद्धतीने गोळा करणं, तो व्यवस्थित मॅनेज करणं आणि त्याचं विश्लेषण करणं.
अच्छा, म्हणजे डेटा कलेक्शन आणि मॅनेजमेंट.
अगदी. यात विद्यार्थ्यांची हजेरी, त्यांचे गुण, प्रवेशाची माहिती, त्यांची सामाजिक आर्थिक पार्श्वभूमी, शिक्षकांची माहिती, त्यांची पात्रता, त्यांची हजेरी, शाळेतल्या सोयीसुविधा म्हणजे वर्गखोल्या, स्वच्छतागृह, ग्रंथालय आहे की नाही, अशा अनेक गोष्टींची नोंद ठेवली जाते.
बापरे, खूपच डिटेलमध्ये माहिती गोळा केली जाते.
हो, आणि या डेटाचा उपयोग मग सरकारी योजना जसं की मध्यान्ह भोजन योजना आहे, शिष्यवृत्ती आहे, गणवेश वाटप आहे, या योग्य लोकांपर्यंत पोहोचत आहेत की नाही हे तपासण्यासाठी होतो. तसेच शिक्षण व्यवस्थेचे नियोजन करण्यासाठी, धोरणं ठरवण्यासाठी आणि प्रगतीचा आढावा घेण्यासाठी पण होतो.
बरं.
थोडक्यात सांगायचं तर या प्रणाली शिक्षण क्षेत्रात डेटा आधारित प्रशासन म्हणजे डेटा ड्रिव्हन गव्हर्नन्स आणि पारदर्शकता आणण्याच्या दिशेने टाकलेली महत्त्वाची पावलं आहेत.
पण इथे एक मोठं आव्हान आणि जबाबदारी पण आहे.
कोणती?
ती म्हणजे इथे जी माहिती गोळा केली जाते तिची अचूकता आणि तिची सुरक्षा जपणं, कारण त्यावर अनेक महत्त्वाचे निर्णय अवलंबून असतात.
हो, हे खरंय. तर आजच्या या आपल्या सखोल चर्चेतून आपण बऱ्याच गोष्टींवर प्रकाश टाकला. म्हणजे अगदी वेबसाईटचा पत्त्यांपासून URL, IP, DNS ते ऑनलाईन जगात सुरक्षित कसं वावरायचं, HTTPS, firewall, 2FA, फिशिंगबद्दल जागरूकता. क्लाउडच्या सोयीस्कर वापरापासून ते संगणकाच्या मूलभूत घटकांपर्यंत, CPU, RAM, OS आणि शेवटी शिक्षण प्रशासनातल्या साराल युडाइक्स प्लस सारख्या प्रणालींपर्यंत डिजिटल तंत्रज्ञान आपल्या जीवनाचा कसा अविभाज्य भाग बनला आहे हे अगदी स्पष्ट झालं.
निश्चितच. आणि या सगळ्या संकल्पना आणि प्रणाली समजून घेणं म्हणजे फक्त काही तांत्रिक शब्द शिकणं नाहीये, तर आधुनिक जगात आपण अधिक प्रभावीपणे, सुरक्षितपणे आणि जबाबदारीने कसं वावरायचं याचं ज्ञान मिळवणं आहे. आपण जे स्रोत पाहिले त्यात अगदी मूलभूत व्याख्यांपासून ते अगदी विशिष्ट प्रणाली कशा काम करतात इथपर्यंत माहितीचा खूप मोठा आवाका होता आणि आपण त्यातले महत्त्वाचे पैलू उलगडण्याचा प्रयत्न केला.
आणि श्रोत्यांसाठी एक शेवटचा विचार. आज आपण पाहिलं की आपल्याबद्दल कितीतरी माहिती डिजिटल जगात गोळा केली जाते. आपण कोणती वेबसाईट पाहतो म्हणजे कुकीज, इतिहास, आपण सोशल मीडियावर काय शेअर करतो, काय सर्च करतो. इतकंच नाही तर शाळांमध्ये साराल, युडाईस प्लस सारख्या प्रणालींमध्ये विद्यार्थ्यांची आणि शिक्षकांची कितीतरी तपशीलवार माहिती नोंदवली जाते.
हो.
या सगळ्या आपल्या नकळत उमटणाऱ्या पाऊलखुणा मिळून आपला डिजिटल फुटप्रिंट तयार होतो. या पार्श्वभूमीवर प्रत्येकाने स्वतःच्या डिजिटल फुटप्रिंट्सबद्दल कोणता एक प्रश्न स्वतःला विचारायला हवा असं तुम्हाला वाटतं?
मला वाटतं एक महत्त्वाचा प्रश्न जो प्रत्येकाने स्वतःला विचारात घ्यायला हवा तो असा आहे, मी ज्या ऑनलाईन सेवा आणि प्लॅटफॉर्मचा वापर करतो किंवा करते त्यांच्यासाठी माझी किती वैयक्तिक माहिती देणं खरंच आवश्यक आहे आणि त्या माहितीचा वापर कसा केला जातो किंवा भविष्यात कसा केला जाऊ शकतो याबद्दल मी कितपत समाधानी आहे आणि सजग आहे.
खरंय.
मला वाटतं या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न आपल्याला आपल्या डिजिटल अस्तित्वावर आणि आपल्या गोपनीयतेवर अधिक नियंत्रण मिळवण्यासाठी नक्कीच मदत करेल.